नमस्कार, मी M C G M Guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलो आहे, ज्यामध्ये मुंबई महानगरपालिकेतील सर्व कर्मचारी अधिकारी यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे, ज्यामध्ये त्यांच्या सर्व भत्त्यामध्ये वाढ होणार आहे. तर ती कितीने होणार आहे, काय होणार आहे या संदर्भात हा व्हिडिओ, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती मिळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण येथे बघू शकता की दी म्युनिसिपल युनियन या संघटनेचं पत्र आहे. त्यांनी मुंबई महानगरपालिकेला जेव्हा इक्बाल सिंह चहल आपले आयुक्त होते तेव्हा त्यांनी लेटर दिलं होतं. तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचे त्यांनी लेटर दिलेले आहे. तर त्यांची पोचपावती मुंबई महानगरपालिका कामगार कर्मचारी अधिकाऱ्यांच्या मिळणाऱ्या विविध भत्त्यामध्ये सुधारणा करण्याबाबत असा विषय होता. त्यानंतर त्यांनी संदर्भ पण दिले होते, तीन संदर्भ दिलेले होते. त्यानंतर बघू शकता की पुढे काय सांगितले त्यांनी, मुंबई महानगरपालिकेच्या कामगार कर्मचारी अधिकाऱ्यांना पुढे नमूद केलेल्या विविध भत्त्यामध्ये यापूर्वी उपरोक्त संदर्भावीय परिपत्रकान्वये एक चार दोन हजार पाचपासून सुधारणा करण्यात आली होती. त्या तदनंतर आजतागत कोणत्याही प्रकारची सुधारणा करण्यात आली नाही. म्हणजे एक चार दोन हजार पाचमध्ये सर्व भत्त्यामध्ये त्यांनी काय केली, सुधारणा केली. त्यानंतर कोणत्याच प्रकारची त्यांनी आपल्या भत्त्यामध्ये सुधारणा केली नाही किंवा कोणत्याही प्रकारची वाढ दिली नाही. त्यानंतर त्यांनी दोन आणि तीन अन्वये काय लक्ष वेधले, परंतु आजतागत उचित कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये तीव्र असंतोष आहे, याकडे आम्ही आपले लक्ष वेधत आहोत. त्यानंतर पुढे काय सांगितलं बघा, तर मुंबई महानगरपालिकेचे एक एक दोन हजार सोळापासून पूर्वलक्ष प्रभावाने त्यांनी काय करायला सांगितलेले की या भत्त्यामध्ये वाढ करायची. कोणकोणते भत्ते बघा, तर एक वाहन भत्ता दोन नंबरचा आहे, रजा प्रवास भत्ता म्हणजे एल टी ए, मुलांच्या शिक्षणाकरिता भत्ता, अपंग महिला कर्मचाऱ्याच्या मुलां मुलांच्या संगोपनासाठी विशेष भत्ता, कुटुंब नियोजन भत्ता, धुलाई भत्ता, घाणकाम भत्ता, सकस आहार भत्ता, गणवेश भत्ता व इतर भत्ते परिशिष्ट अमध्ये दिलेले आणि शिलाई भत्ता. तर या कृपया याविषयी आपण स्वतः लक्ष घालून मुंबई महानगरपालिका कामगार कर्मचारी अधिकाऱ्यांना लागू असलेल्या सर्व भत्त्यामध्ये एक एक दोन हजार सोळाच्या पूर्वलक्ष प्रभावाने शंभर टक्के वाढ करण्याबाबत, म्हणजे ह्या भत्त्यामध्ये किती टक्के वाढ करायची, शंभर टक्के. जो काही एल टी आपला हजार रुपये असेल तर त्याला दोन हजार रुपये करायचं असं त्यांनी म्हटलेलं आहे. फॉर एक्झाम्पल मी सांगत आहे. तर आता ज्या प्र ज्या कर्मचाऱ्यांचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स हजार रुपये असेल त्यांना दोन हजार रुपये होईल. ज्या कर्मचाऱ्यांचा ट्रॅव्हलिंग अलाउन्स सत्तावीसशे रुपये असेल त्यांना तो चोपन्नशे रुपये होईल. तर या या संदर्भात असा त्यांनी मागणी केलेली आहे. परंतु जे काही आपले इक्बाल सिंग चहल होते आयुक्त, ते आता बदली झालेले. त्यानंतर आपले भूषण गगराणी साहेब आलेले, त्यांनी यावर स त्यांनी पॉझिटिव्ह घेतलेले आणि त्यांनी या भत्त्यामध्ये लवकरच वाढ करू अशी त्यांनी आश्वासनसुद्धा दिलेले आहे. तर ल येणाऱ्या काळामध्ये त्या संदर्भाचं जे काही परिपत्रक निघेल तेव्हा मी यावर डिटेल व्हिडिओ बनवेल. परंतु या आताची घट आताच्या टायमाची ही महत्त्वाची घटना आहे, त्यामुळे तुमच्या सर्वांचा पगार वाढ होणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.